नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आता जसं गटारी जवळ आलेली आहे, तर म्हटलं काहीतरी खास गटारी स्पेशल रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. चिकन मटन तर सगळे बनवतातच, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोळंबीचा झणझणीत आणि चविष्ट रस्सा. हा रस्सा इतका जबरदस्त लागतो की जो एकदा चव घेईल तो किमान 2 ते 3 वाट्या रस्सा पिल्याशिवाय राहूच शकत नाही. ही रेसिपी आपल्याला 3 टप्प्यांमध्ये बनवायची आहे. पहिलं म्हणजे कोळंबीला मॅरिनेट करायचं आहे, दुसरं कांदा आणि खोबऱ्याचं वाटण तयार करायचं आहे आणि शेवटी जबरदस्त फोडणी देऊन झणझणीत कोळंबीचा रस्सा तयार करायचा. रेसिपी सोप्या स्टेप्समध्ये आणि एकदम घरगुती पद्धतीने सांगितली आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी ट्राय करून तुमचा अनुभव कमेंट सेक्शनमध्ये नक्की शेअर करा. चला तर मग सुरू करूयात आपल्या खास गटारी स्पेशल झणझणीत कोळंबी रस्साच्या रेसिपीला. कोळंबीच्या मॅरिनेशनसाठी सर्वात आधी आपल्याला एका बाउलमध्ये अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे. ही कोळंबी नीट साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्याच बाउलमध्ये आपण घालणार आहोत 1 टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट. ही पेस्ट जर घरची असेल तर एकदमच उत्तम. ही पेस्ट कोळंबीवरती छानपैकी लावून मिक्स करून घ्या, म्हणजे सगळी चव आतपर्यंत जाईल. आलं लसूणची पेस्ट लागल्यानंतर आता आपण त्यात टाकणार आहोत 3 ते 4 कोकमाचे तुकडे आणि ते सुद्धा आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. कोळंबीमध्ये कोकम घातल्याने कोळंबीला येणारा एक विशिष्ट वास निघून जातो आणि त्यामुळे कोकम टाकायला अजिबात विसरू नका. सगळं मिक्स केल्यावरती हा बाउल आपण 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण रस्स्यासाठी लागणारे कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करून घेऊयात. आता वाटणासाठी एका कढाईमध्ये आपल्याला 1 कप किसलेलं खोबरं घ्यायचं आहे. खोबरं तेल न घालता खरपूस भाजून घ्यायचं आहे. भाजताना गॅस मध्यम किंवा कमी आचेवरती ठेवा, नाहीतर बारीक खोबरे लगेचच भाजून होतात आणि जे मोठे खोबरे आहेत ते कच्चे राहतात. मध्ये मध्ये हलवत खोबरं चांगलं खरपूस भाजून घ्या, म्हणजेच ते एक संध भाजलं जाईल. चला तर आता 4 ते 5 मिनिटं खोबरं भाजल्यानंतर आपण बघू शकतो की खोबऱ्याचा कलर ब्राऊन झालेला आहे आणि त्यासोबतच तुम्हाला भाजलेल्या खोबऱ्याचा वाससुद्धा येईल. तेव्हा आपलं खोबरं कढईमधून काढून एका प्लेटमध्ये थंड करण्यासाठी ठेवून देऊयात. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण घेणार आहोत 1 कप उभा बारीक कापलेला कांदा. माप बघायचं झालं तर जेवढं आपण खोबरं घेतलेलं आहे तेवढंच आपण कांदा घेणार आहोत. कांदा टाकल्यानंतर आपल्याला कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल टाकायचं आहे आणि ते चांगलं मिक्स करून कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे कांदा खोबऱ्याचं वाटण जे आपण बनवत आहोत ते तुम्ही खूप साऱ्या रेसिपींमध्ये वापरू शकता, जसं की चिकन मटनचा सुक्का किंवा चिकन मटनचा रस्सा बनवताना, त्यासोबतच कोणत्याही कडधान्याची भाजी करत असताना आपण हे वाटण वापरू शकतो. आणि हे वाटण फ्रीजमध्ये 2 हप्ते आरामात राहू शकतं, त्यामुळे जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही काढून ते वापरू शकता. कांदा हलका पारदर्शी झाला की आपण त्यात 2 इंचचं आलं आणि 15 ते 20 लसणच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. आता आपण बघू शकतो की कांदा चांगला ब्राऊन झालेला आहे. तर कांदा भाजून झालेला आहे, तर त्याला आपण एका प्लेटमध्ये पसरून ठेवूयात, जेणेकरून कांदा लवकर थंड होईल. कांदा खोबरं थंड झाल्यानंतर आपण त्यामध्ये मिक्स करणार आहोत 2 टेबलस्पून मीठ आणि बारीक कापलेली कोथिंबीर.
कोथिंबीर आणि मीठ आपल्या खोबरं आणि कांद्यासोबत चांगलं मिक्स करून घेऊयात. चला तर आता कोथिंबीर आणि मीठ मिक्स झाल्यानंतर हा मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता आपल्याला ह्या मसाल्याचं मिक्सरमध्ये फिरून चांगलं वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी आधी एकदा 10 सेकंद मिक्सरमध्ये मसाला फिरून घेऊयात. 10 सेकंद मसाला मिक्सरमध्ये फिरून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये पाणी टाकून चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये फिरवत असताना आपण थोडं थोडं पाणी घालत जा, जेणेकरून वाटण अगदी बारीक आणि मऊसर होईल. चला तर आता आपण बघू शकतो की मसाल्याची बारीक पेस्ट तयार झालेली आहे. तर आपला कांदा खोबऱ्याचा वाटण तयार झालेला आहे. आता हे वाटण आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 बारीक चिरलेले टोमॅटो घालूयात आणि ते मिक्सरमध्ये फिरून त्याची चांगली प्युरी बनवून घेऊयात. चला तर आता आपल्या टोमॅटोची प्युरी पण झालेली आहे. म्हणजेच आपल्याला आता शेवटी फोडणी देऊन एक मस्त झणझणीत आणि सुगंधी कोळंबीचा रस्सा तयार करता येणार आहे. आता आपली सर्व तयारी झालेली आहे, तर रस्सा बनवायला सुरुवात करूयात. सर्वात आधी एका कढाईमध्ये 4 टेबलस्पून तेल टाकून त्याला गरम होऊन देऊयात. तेल हलकं गरम झालं की त्यात 2 बारीक चिरलेले कांदे टाकायचे आहेत. हे कांदे आपल्याला छान पारदर्शी होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आणि हो मंडळी, जर तुम्हाला अशाच पारंपरिक आणि झणझणीत रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला Subscribe केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या झणझणीत कोळंबी रस्स्याचा आस्वाद घेता येईल. चला तर आता रेसिपीमध्ये पुढे वळूयात. कांदा छान पारदर्शी झाल्यावरती आपण त्यात टोमॅटोची बनवलेली प्युरी टाकणार आहोत. तुम्ही इथे कापलेले टोमॅटोसुद्धा वापरू शकता, पण टोमॅटो प्युरीमुळे रस्सा एकदम गडद आणि सुंदर लालसर रंगाचा बनतो. त्यामुळे शक्य असेल तर नक्कीच टोमॅटो प्युरीचा वापर करा. ही टोमॅटो प्युरी आपण 2 मिनिटं शिजवून घेणार आहोत. आता टोमॅटो प्युरी शिजल्यानंतर आता आपण त्यात टाकणार आहोत मसाले. मसाल्यांमध्ये आपण घेणार आहोत 3 टेबलस्पून लाल तिखट, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून धने पावडर आणि चवीनुसार मीठ. लक्षात ठेवा, आपण वाटण बनवताना सुद्धा मीठ टाकलं होतं, तर त्यामुळे इथे मीठ जरा कमीच टाका. सगळे मसाले मिक्स करून 2 ते 3 मिनिटं मसाले चांगले शिजवून घेऊयात. मसाले शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या ग्रेव्हीला किती मस्त आणि गडद लालसर आणि झणझणीत कलर आलेला आहे, एकदम गटारी स्पेशल प्रमाणे. मसाले शिजल्यानंतर आता आपण कढाईमध्ये टाकूयात अर्धा कप वाटण. अंदाजे आपण 2 मोठे चमच वाटण घेतलेलं आहे. हे वाटण आणि आपली तयार झालेली ग्रेव्ही एक संद मिक्स करून घ्या आणि 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवरती शिजवून घ्या. वाटण शिजल्यानंतर आपल्या रसाला एकदम एक पारंपरिक चव येईल. चला तर आता रेसिपीचा मेन इंग्रेडियंट म्हणजे मॅरिनेट केलेली कोळंबी टाकूयात. कोळंबी ग्रेव्हीमध्ये टाकल्यानंतर तिला हलक्या हाताने मिक्स करा. लक्षात ठेवा की कोळंबी थोडीशी नाजूक असते, त्यामुळे जर जोरात ढवळली तर ती तुटू शकते. 2 मिनिटं सुक्या मसाल्यामध्ये कोळंबीला शिजवल्यानंतर आता आपण त्यात थोडंसं पाणी टाकून अजून 2 मिनिटं शिजवून घ्या.
आता आपल्याला कढईमध्ये गरम पाणी टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्हाला रस्सा किती दाट पाहिजे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. सगळे मसाले, वाटण आणि कोळंबी व्यवस्थित मिक्स करून रस्स्याला एक चांगली उकळी येऊन द्या. आता आपण बघू शकतो की रस्सा किती छान उकळलेला आहे आणि कोळंबीसुद्धा मस्त शिजलेली आहे. शेवटी वर थोडीशी कोथिंबीर टाका आणि मिक्स करून घ्या. आणि बस आता आपल्या झणझणीत आणि मसालेदार कोळंबीच्या रस्स्याला एक शेवटचा टच मिळालेला आहे. हा रस्सा गरम गरम भातासोबत किंवा भाकरीसोबत खायला दिला की घरात सगळे बोटं चाटतच बसतील. चला तर मंडळी, आता आपला गटारी स्पेशल झणझणीत कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. तर जर ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या Rarest Kitchen चॅनलला Subscribe करा. अशाच पारंपरिक आणि हटके रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येतच राहू. ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणी, कुटुंबियांसोबत शेअर करा, कारण स्वाद ही गोष्ट शेअर केल्यावरच वाढत असते. मग भेटूया पुढच्या झणझणीत व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you in the next video.